माननीय डी.सी. कुंभार यांचा वेदिका न्यूजचे जिल्हा प्रतिनिधी युवराज गायकवाड सर यांच्या हस्ते सत्कार. शुक्रवार दिनांक 11 जुलै प्राथमिक शिक्षण समिती महानगरपालिका कोल्हापूर प्रशासन अधिकारीपदी मान्य डी.सी. कुंभार यांची निवड झाल्याबद्दल त्यांचा सत्कार समारंभाचा कार्यक्रम महानगरपालिका ऑफिस येथे वेदिका न्यूजचे जिल्हा प्रतिनिधी युवराज गायकवाड सर, राहणार बिद्री, यांच्या हस्ते राजर्षी शाहू प्रतिमा व पुष्पगुच्छ देऊन यथोचित सत्कार संपन्न झाला. या कार्यक्रम प्रसंगी भावी पदोन्नतीबाबत डी.सी. कुंभार साहेब यांना युवराज गायकवाड सर यांनी शुभेच्छा दिल्या. यावेळी समग्र शिक्षा अभियानचे सहाय्यक कार्यक्रम अधिकारी रसूल पाटील, शैक्षणिक पर्यवेक्षक बाळासाहेब कांबळे, विजय माळी, चंद्रकांत कुंभार, विषय तज्ज्ञ श्रावण कोकितकर, प्रभारी लेखापाल निकिता आंबुगलेकर, कनिष्ठ लिपिक जगदीश ठोंबरे, सूर्यकांत ढाले, शारीरिक शिक्षण क्रीडा निरीक्षक सचिन पांडव, प्रभारी कनिष्ठ लिपिक अजय गोसावी, संजय शिंदे, सेवक राजाराम शिंदे, शांताराम सुतार, सांदीपनी विद्यालयाचे मुख्याध्यापक अमोल गावडे यांच्यासह प्राथमिक शिक्षण समितीचे सर्व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. वेदिका न्यूज प्रतिनिधी अरुण शिंदे, कोल्हापूर.